Nashik Makhamalabad Road, Shantinagar. Shantinagar जवळच Ramkrishna Nagar आहे, तिथेच हा Project आहे. Project Krishnakunj. Luxurious 2 BHKचे twin bungalows. Project by Shirole Construction. Corner twin bungalow. सुंदर असे एलिव्हेशन. संपूर्ण डेव्हलप एरिया. हा 9 मीटरचा रोड आहे. एका बंगलोचा प्लॉट एरिया 108.5 वार. सेपरेट 7/12. bungalow हे नॉर्थ फेसिंग आहे. लाल विटेमध्ये बांधकाम. प्रशस्त parking. Underground water tank. Side space. आकर्षक wall tiles. Full frame decorative main door. Spacious hall. आकर्षक फॉल सिलिंग. 2x4च्या व्हर्टिफाईड टाइल्स. बांधकामासाठी ब्रँडेड कंपन्यांचे मटेरियल वापरण्यात आलेले आहे. स्टेअर खाली भरपूर storage space. Common Indian washroom. Kitchen. L shape kitchen ओटा. Back side utility space. किचनमध्ये लाफ्ट दिलेला आहे.
SS रेलिंगसह ग्रेनाइटच्या स्टेअरकेस, व्हेंटिलेशनसाठी विंडो. पहिला बेडरूम. दोघेही बेडरूमला अटॅच्ड वॉशरूम दिलेले आहेत. बेडरूममध्ये सीट आउट विंडो दिलेली आहे. रोड फ्रंट बाल्कनी, स्टील रेलिंगसह toughen glass, balcony view, French door. बेडरूममध्ये लाफ्ट दिलेला आहे. भरपूर प्रकाश व खेळती हवा. दुसरा बेडरूम, वेस्टर्न वॉशरूम. बंगलोचा कार्पेट एरिया 800 स्क्वेअर फीट. बंगलोचा बिल्टअप एरिया 1080 स्क्वेअर फीट. बंगलोचा total saleable area 1268 square feet. Front side terrace, overhead water tank. टेरेसला brick bat कोबा केलेला आहे. Back side terrace. बंगलोची ऑफर 53 लाख रुपये, इन्क्लुडिंग ऑल निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क शिरोळे कन्स्ट्रक्शन, 9595020459.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property Maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.